जाहिरातीवर सरकारकडून 100 कोटींचा खर्च करण्यात आला असा आरोप आमदार रोहित पवारांनी केला. जाहिरातीसाठी 100 कोटींच्या होर्डिंगला सरकारनं मान्यता दिल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. सरकारनं जाहिरातीसाठी जारी केलेल्या जीआरची कॉपी त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सरकारवर गंभीर आरोप केले. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडे पैसे नाही, तर दुसरीकडे जाहिरातीवर 100 कोटी रुपये खर्च करण्यात आल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. त्यामुळे राज्यात नेमकं काय चाललंय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर या संदर्भात रोहित पवारांनी काय ट्विट केलंय तेही आपण पाहूया. अर्थमंत्री महोदय, आपल्या राज्यात नेमकं काय चाललंय हा प्रश्न पडला. एकीकडे निधी नाही म्हणून अनेक योजनांमध्ये कपात करणं सुरू आहे, दुसरीकडे जाहिराती करण्यासाठी 100 कोटींच्या होर्डिंग उभारणीला मान्यता देण्यात आली. हा निर्णय अर्थ खात्याचा नसला तरी शेवटी जबाबदारी अर्थमंत्र्यांचीच आहे. अर्थमंत्र्यांनी निर्णयात लक्ष घालून आवश्यक ते बदल करावेत ही अपेक्षा, असं ट्विट रोहित पवारांनी केलंय. आणि याच संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, खरं तर जाहिरातीसाठी सरकारनं 100 कोटींच्या होर्डिंगला मान्यता दिल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. त्याचा एक जीआर सुद्धा त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केला. नेमकं त्यांनी काय काय म्हटलंय आणि या संदर्भात सरकारकडून काही उत्तर आले का?
कल्याणी, आपण जर बघितलं तर एकीकडे राज्याच्या तिजोरीवरती भार मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे काही योजना बंद करण्यासंदर्भात आणि सुरू करण्यासंदर्भात सध्या राज्य पातळीवरती चर्चा सुरू आहे. असं असताना तिजोरीवरती वेगवेगळ्या योजनांवरून तिजोरीवरती भार पडत असताना दुसरीकडे ज्या डिजिटल होर्डिंग आहे त्या होर्डिंगवरती सरकार आगामी दिवसात 100 कोटी रुपये खर्च करणार, त्यासाठीचा एक शासन निर्णय सुद्धा सरकारने काढलेला आहे. एकीकडे ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात स्क्रुटिनी करून जे लाभार्थी आहेत त्यांना वगळत असताना दुसरीकडे अशा प्रकारे जर डिजिटल होर्डिंगसाठी सरकार 100 कोटी रुपयांची जर 100 कोटी रुपये जर खर्च करत असेल तर मग हे योग्य आहे का, असा एक जो सवाल आहे तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर विविध म्हणजे शासकीय जे कार्यालय आहेत त्या कार्यालयाच्या बाजूला होर्डिंग, डिजिटल होर्डिंग लावण्यात येईल आणि त्या होर्डिंगमध्ये ज्या सरकारी योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी तब्बल 100 कोटी रुपये खर्च करण्यासाठी शासनाने शासन निर्णय जो आहे तो जारी केलेला आहे. यावरूनच आता रोहित पवार यांनी टीका केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकीकडे शेतकऱ्यांना देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही, लाडकी बहीण योजनेत तुम्ही मोठ्या प्रमाणात कपात केलेली आहे, युवा प्रशिक्षण योजनेतील युवांना तुम्ही पगार देत नाही आणि दुसरीकडे अशा प्रकारे जाहिरातींवरती 100 कोटी रुपयांच्या होर्डिंग उभारणीसाठी जर तुम्ही मान्यता दिली असेल तर हे नक्की सरकारमध्ये काय चाललं आहे असा सवाल त्यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar अर्थात अर्थमंत्र्यांना विचारलेला आहे. त्यामुळे रोहित पवार हे सध्या आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इतरही जे विरोधी पक्षातले नेते आहेत ते सुद्धा आधीपासून जेव्हा हा GR काढला गेला होता तेव्हाच टीका करायला सुरुवात केलेली होती. मात्र दुसरीकडे जे महत्वाच्या योजना आहेत, शिवभोजन थाळी असेल, लाडकी बहीण योजना असेल, ज्या अशा तीर्थ योजना असेल, त्या लोकांपर्यंत त्यांचा फायदा.
नक्कीच सीमा, त्यामुळे आता रोहित पवार यांनी ट्विटच्या माध्यमातून खरं तर Ajit Pawar यांना सुद्धा प्रश्न उपस्थित केला, त्यामुळे अर्थमंत्री काही उत्तर देतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.